संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचे सहकाराच्या पंढरीत भक्तिभावात स्वागत. नाशिक त्र्यंबकेश्वर येथून पंढरपूरच्या दिशेने हरिनामाचा गजर करत निघालेल्या संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पालखीचे आज सहकाराच्या पंढरीत म्हणजेच विखे पाटलांच्या लोणीत आगमन झाले असून मोठ्या भक्तिभावात विखे कुटुंबियांनी या पालखीचे स्वागत केले. दरवर्षीप्रमाणे यंदाही संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज दिंडी व पालखी सोहळ्यात हजारोच्या संख्येने वारकरी सहभागी झाले आहेत. यंदाच्या वर्षी पालखीत भाविकांची लक्षणीय वाढ झाल्याचे पाहावयास मिळत आहे. दरवर्षी वारीला जायची घाई तर दुसरीकडे पावसाच्या आगमनाची वाट पाहणारे शेतकरी यंदा पावसाने एक महिना आधीच हजेरी लावल्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी शेतीतील पेरण्या उरकत सुरुवातपासूनच वारीत सहभागी झाले आहेत, तर काही शेतकरी पेरणी करून वारीला जातील. नाशिक जिल्ह्यातील श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथून पंढरपूरकडे हरिनामाचा जयघोष करत निघालेल्या सर्वश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पालखी परवाच अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील पारेगाव बुद्रुक येथे आगमन झाल्यानंतर लेझिम पथक, फटाक्यांची आतिषबाजी आणि जेसीबीतून फुलांचा वर्षाव करत अधिकारी, पदाधिकारी व ग्रामस्थांनी जोरदार स्वागत केले. आज ही पालखी विखे पाटलांच्या लोणीत दाखल झाल्यानंतर माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्या पत्नी धनश्री विखे यांनी पालखीचे मोठ्या उत्साहात स्वागत केले. तसेच वारकरी भाविकांसाठी लोणी येथे विखे कुटुंबियांकडून महाप्रसादाचेही यंदा नेहमीप्रमाणे आयोजन करण्यात आले आहे.
लहान हो लहान हो लहान हो हरी, लहान हो लहान हो लहान हो हरी, वेळ नाही बरीन माझे भरतार घरी, वेळ नाही बरीन माझे भरतार घरी.
दिंडीच्या स्वागतासाठी लोणी येथे ठिकठिकाणी आकर्षक रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. यावेळी सर्वत्र हरिनामाचा गजर आणि भक्तिमय वातावरणाने परिसर दुमदुमून गेला होता.
सासू गेली होती मथुरे बाजारी, ननंद सासू गेली मथुरे बाजारी, सासरा माझा दारामध्ये बसून राखण करी. लहान हो लहान हो लहान हो हरी, लहान हो लहान हो लहान हो हरी, वेळ नाही बरीन माझे भरतार घरी, वेळ नाही बरीन माझे भरतार घरी. लहान हो लहान हो लहान हो हरी, लहान हो लहान हो लहान हो हरी, वेळ नाही बरीन माझे भरतार घरी, वेळ नाही बरीन माझे भरतार घरी. ननंद बसली होती माझ्या शेजारी, चाड्या चुगल्या सांगून या संसार मोडी. ननंद बसली होती माझ्या शेजारी, चाड्या चुगल्या सांगून या संसार मोडी. लहान हो लहान हो लहान हो हरी, लहान हो लहान हो लहान हो हरी, वेळ नाही बरी न माझे भरतार घरी, वेळ नाही बरी न माझे भरतार घरी.
एका जनार्दनी हरी लहान होईना, एका जनार्दनी हरी लहान होईना, सासू सासऱ्याचा त्रास सहन होईना, सासू सासऱ्याचा त्रास सहन होईना. लहान हो लहान हो लहान हो हरी, लहान हो लहान हो लहान हो हरी, वेळ नाही बरीन माझे भरतार घरी, वेळ नाही बरीन माझे भरतार घरी.
जमून पोरी चोरी ग, जमून पोरी चोरी,
जमून पोरी चोरी, आम्ही जमून पोरी चोरी,
यमुनेच्या
यामुन्याच्या तीरी, यमुन्याच्या तीरी.
मी बसले पती शेजारी,
जरी मी तर बसले पती शेजारी, ठीक आहे, मी तर बसले पती शेजारी, खडे मारी ग सांभाळ तुझा हरी, चोरून खडे मारी ग सांभाळ तुझा हरी, चोरून खडे मारी ग सांभाळ तुझा हरी, चोरून खडे मारी ग सांभाळ तुझा हरी.
एका जनार्दनी श्री हरी, एका जनार्दनी श्री हरी, एका जनार्दनी श्री हरी, एका जनार्दनी श्री हरी,
एका जनार्दनी श्री हरी, एका जनार्दनी श्री हरी,
याने वसवली पंढरी ग सांभाळ तुझा हरी,
याने वसवली पंढरी ग सांभाळ तुझा हरी, याने वसवली पंढरी ग सांभाळ तुझा हरी.
आई का यशोदा करी ग, आई का यशोदा करी ग सांभाळ तुझा हरी,
आई का यशोदा करी ग सांभाळ तुझा हरी.
निवृत्तीनाथ
महाराज की जय. विश्वगुरु संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज की जय.
राधा कृष्ण गोपाल कृष्ण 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 राधा कृष्ण गोपाल
गाडी गाडी इकडं माग आजी.